नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. टाकळवाडीच्या तरुणाला गांजा विक्रीस आणताना कुरुंदवाड पोलिसांनी घेतले ताब्यात. सुमारे 34,000 रुपयांचा 1 किलो 700 ग्रॅम वजनाचा गांजा हस्तगत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. टाकळवाडी, तालुका शिरोळ येथील 21 वर्षीय ऋषिकेश रामचंद्र वडर या तरुणाला मिरजेहून सुमारे 1.75 किलो गांजा स्वतःच्या फायद्यासाठी विक्रीस आणताना कुरुंदवाड पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेऊन जेरबंद केले आहे. कुरुंदवाड पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी, ऋषिकेश वडर टाकळवाडीमध्ये राहत असून त्याचे पानपट्टीचे दुकान आहे. सदर दुकानामध्ये तो गांजाची विक्री करत असतो. त्यामुळे त्याने मिरज येथे गांजा खरेदी करून तो मिरजहून कुरुंदवाडकडे प्रवास करणाऱ्या सिटी बसमधून गांजा आणत आहे, अशी माहिती येथील पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचून ऋषिकेश वडार याला कुरुंदवाड बसस्थानकावर उतरल्यानंतर त्यास बसस्थानका शेजारी असणाऱ्या शिकलगार वसाहत येथे ते शिवतीर्थकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्याच्या हातामध्ये असलेल्या गांजाच्या पिशवीसहित रंगेहात ताब्यात घेतले आहे. यावेळी सदर पिशवीमध्ये सुमारे 34,000 रुपयांचा 1 किलो 700 ग्रॅम इतक्या वजनाचा गांजा मिळून आला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, PSI Sagar Pawar, police हवालदार ज्ञानदेव सानप, सचिन पुजारी आदींच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली आहे. त्यामुळे सध्या तरी कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गांजा कनेक्शन हे मिरज असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे सिंगम अधिकारी रविराज फडणीस या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणार का, याकडे येथील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. शानदार न्यूजसाठी कुरुंदवाडहून प्रतिनिधी हुसेन शेख.